शेताच्या बांधावर जाऊन रोहिणी खडसे यांनी तिफणवर केली पेरणी. बोदवड. पावसाने 8 दिवस दडी दिल्यानंतर शनिवारला समाधानकारक पाऊस झाल्याने रविवारला तालुक्यात सर्वत्र शेतकऱ्यांची सोयाबीन, उडीद, मूग, भुईमूग पेरणीची लगबग दिसली. जागोजागी शेतात शेतकरी तिफनद्वारे पेरणी करताना दिसत होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे या रविवारी बोदवड तालुक्यात असताना शेलवड येथे तुकाराम धनु बोदडे हे आपल्या शेतात पेरणी करत असताना रोहिणी खडसे यांना दिसल्या. नंतर त्यांनी शेतात जाऊन बियाणे हातात घेऊन तिफण मागे पेरणी केली. रोहिणी खडसे या एकनाथराव खडसे यांच्या कन्या आहेत. एकनाथराव खडसे हे जरी राजकारणी माजी मंत्री असले तरी त्यांचा शेती हा पिढीजात व्यवसाय असून ते पारंपरिक शेतकरी आहेत. आता सुद्धा ते आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करून पिके घेत असतात. त्यांचा मूळ पिंड शेतकऱ्याचा असल्याने परिवारातील सदस्यांची देखील शेतीशी नाळ जुडलेली आहे. त्यामुळे रोहिणी खडसे यांना शेतातील कामे काही नवीन नाही. त्यांना बालपणापासून शेतीची, शेतातील कामांची ओळख आहे. त्यामुळे त्यांनी व्यवस्थितपणे तिफण मागे सोयाबीन बियाणांची पेरणी केली. यावेळी रोहिणी खडसे म्हणाल्या, बालपणापासून शेती मातीशी नाळ जुळलेली असल्याने शेतातील कामांची सवय असल्याने शेतात पेरणी सुरू असल्याचे बघून पावले आपोआपच शेतीकडे वळाली व बियाणे हातात घेऊन तिफण मागे पेरणी केली. बळीराजाने आता पेरणी केली असून वरुण राजाने कृपा करावी व धरणी हिरवीगार होऊन यंदाच्या हंगामात शेतकऱ्यांच्या अंगणात धनधान्याच्या राशी लागाव्यात व शेतमालाला योग्य भाव मिळावा अशी काळ्या आईच्या चरणी प्रार्थना केली, असे रोहिणी खडसे यांनी सांगितले. पेरणीसाठी बियाणे खरेदी करताना शेतकरी बांधवांनी सजगता बाळगावी, तसेच शेतात काम करत असताना पाऊस विजांचा कडकडाट सुरू झाल्यास योग्य ती खबरदारी घ्यावी, असे रोहिणी खडसे यांनी शेतकरी बांधवांना आवाहन केले व शेतकरी बांधवांच्या पेरणीसंबंधी अडीअडचणी, बियाणे खतांची उपलब्धता याविषयी उपस्थित शेतकरी बांधवांशी संवाद साधला. यावेळी रामदास पाटील, कैलास चौधरी, किशोर गायकवाड, विजय चौधरी, प्रदीप बडगुजर, किरण वंजारी, लतीफ शेख, नईम बागवान, दिलीप पोळ उपस्थित होते.
ते जाऊ द्या, जाऊ द्या कुकडी. ते वाया नको जाऊ.